कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई-गोवा महामार्गावरील प्रवास म्हटलं की आजही अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यातही राजापूर तालुक्यातील कोंडिये उड्डाण पुलाखाली सर्व्हिस रोडवरील परिस्थिती तर अधिकच गंभीर बनली आहे. या पुलावर पावसाचे पाणी योग्यरित्या वाहून जाण्याची व्यवस्था नाहीये, त्यामुळे उड्डाण पुलावरून कोसळणारे पाणी थेट खाली सर्व्हिस रोडवर साचत आहे, ज्यामुळे वाहन चालक आणि पादचाऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. साचलेल्या पाण्यामुळे सर्व्हिस रोडवरून जाणाऱ्या वाहकां वाहनांना, विशेषतः दुचाकींना घसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. अनेकदा वाहने घसरल्याच्या घटना घडलेल्या आहेत. अपघातांची भीती देखील वाढलेली आहे. शिवाय वेगाने येणाऱ्या वाहनांमुळे हे पाणी रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांच्या अंगावरती उडत असल्याने त्यांनाही नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या गंभीर समस्येबाबत स्थानिक ग्रामपंचायतीला निवेदन देण्यात आलेले असूनही शासनाने याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. शासनाच्या या उदासीनतेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. नागरिकांच्या सुरक्षेचा आणि सोयीचा विचार करून प्रशासनाने यावर तात्काळ ठोस उपाययोजना करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. अन्यथा नागरिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहेत.